हैदराबाद गॅझेट विरोधात ओबीसी समाज आक्रमक, अंतरवालीत GRची होळी करत शासनाचा निषेध. वडीगोद्री, जालना. मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काढलेल्या हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR विरोधात ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. अंतरवाली सराटीत सुरू असलेल्या उपोषणा ठिकाणी ओबीसी आंदोलकांनी या GRची होळी करत शासनाचा निषेध नोंदवला आहे. हा GR आमच्या पाठीत खंबीर खुपसणारा आहे, असं आंदोलकांनी म्हटलंय. तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू नये या मागणीसाठी जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळीच ओबीसी समाजाने आंदोलन सुरू केलंय. अंतरवाली सराटीमधील सोनिया नगरमध्ये सुरू असलेल्या ओबीसी बांधवांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. उपोषणस्थळी शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या GRची होळी ओबीसी बांधवांकडून करण्यात आली. ओबीसींचा घात करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने शब्दछळ करून सगळे सोयरे लागू करण्याच्या GRमधून केलं आहे. झोपेत धोंडा घालण्याचं काम मुख्यमंत्री यांनी केलंय. या GRचा निषेध आम्ही करत आहोत, त्याची होळी केली आहे. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही आमच्या लेकरा बाळांच्या आरक्षणाचे संरक्षण करणार असल्याचं ओबीसी आंदोलक विठ्ठल तळेकर यांनी म्हटलं आहे. तसेच आता आंतरवाली सराटीतून ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी सर्वात तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील तळेकर यांनी दिला आहे.
झुंडशाहीच्या जोरावर आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो GR काढण्यात आलेला आहे त्या GRची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी मीटिंग घेतली, सर्व ओबीसी समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखवले की ह्या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय नाही. परंतु हे सरकार कुठंतरी झुंडशाहीच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा GR त्यांनी काढलेला आहे. निश्चितच हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे काल त्यांनी, त्यांची मागणी मूळ होती सरसकट OBCमधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची, परंतु हे काही शासकीय ह्याच्यावर टिकत नव्हतं, म्हणून हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली शब्दाची हेरफेर करून त्यांनी OBCची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आणि जो कालचा GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करण्यात यावं आणि OBCवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा असे या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जो हैदराबाद गॅजेट त्यांच्या खालच्या 4 ओळी आपण वाचा, तर मसुदा पूर्ण गोल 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 बनवलेला आहे. परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो आणि ह्या नातेवाईक आहे, तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे. आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक, सामाजिकदृष्ट्या, नोकरीच्या दृष्टिकोनातून 10% EWS दिलेलं होतं. मराठा समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिले जात होत होते, परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला ओबीसीमध्ये यायचं आहे आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, परीट समाज असेल, कुठंतरी एक सरपंच त्या ठिकाणी गावचा होत होता, कुठंतरी नगरसेवक होत होता, त्याला मान सन्मान मिळत होता, ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं. त्या माध्यमातून झुंडशाहीच्या जोरावर आम्ही किती आहे ते दाखवून किंवा सरकारने आमचं केलंच पाहिजे. तुम्ही पाहिलं असं न्यायव्यवस्थेला देखील त्यांनी वेटेज धरलं होतं, जज लोकांच्या गाड्या अडवल्या, न्याय कोर्टाच्या आवारात आंघोळी केल्या. म्हणजे हा कुठला आंदोलन? संविधानाने सगळ्याला आंदोलन करण्याचं सगळ्याला.
Bureau report, SBN Marathi, Wadigodri.